याचसाठी केला होता अट्टहास, प्रश्न पडला आईला. सर्जिने कुटुंब साताऱ्यातील वाई या ठिकाणचं मूळचं होतं, परंतु नोकरीनिमित्त मुंबईमध्ये रहिवाशी असणारे कुटुंबात असा चौकोनी होतं. चौकोनी कुटुंबातील एक कोन गेला, राहिलं त्रिकोणी कुटुंब. मायाताईंचे पतिदेव आणि सागर अर्चनाचे वडील त्यांना सोडून देवाघरी गेले. आता घरात सगळा भार एकट्या मायाताईंवरती पडायचा. मुलांचे शिक्षण, त्यांचं लग्न या सगळ्याचं टेन्शन, जबाबदारी एकट्या आईवरच असायची. मायाताईंना एक सागर नावाचा मुलगा आणि मुलगी अर्चना होती. मुलीचे लग्न झाले होते आणि ती तिच्या सासरी सुखी होती. सागरला त्यांनी किती कष्टाने प्रेमाने लहानाचे मोठे केले होते. त्याला चांगले शिक्षण दिले आणि त्याला नोकरी लागल्यानंतर त्यांनी मुलाच्या लग्नाचा विचार केला. तेव्हा सागर आईला म्हणाला, आई, माझ्या एका मुलीवरती प्रेम आहे, तिचे नाव रुपाली आहे आणि मला तिच्याशी लग्न करायचे आहे. तेव्हा फक्त मुलाच्या आनंदासाठी मायाताईंनी लग्नाला परवानगी दिली. रुपालीच्या आईबाबांनाही सागर जावई म्हणून आवडला होता. एके दिवशी रुपालीच्या बाबांनी सागरला त्याच्या कुटुंबाबद्दल विचारले. तेव्हा त्याने सांगितले की त्याला एक मोठी विवाहित बहीण आहे, जी याच शहरामध्ये राहते आणि विधवा आई आहे. आपल्या मुलीसाठी सागर त्यांना चांगला मुलगा वाटला, कारण तो उच्च शिक्षित होता, त्याला चांगली नोकरी होती. रुपालीच्या बाबांनी त्याला संध्याकाळी चहा घेण्यासाठी बोलावले. तेव्हा सागर रुपालीच्या घरी गेला. तिचे आलिशान घर पाहून अवाक झाला. चहा पाणी झाल्यानंतर रुपालीचे बाबा म्हणाले, आम्ही आमच्या रुपाला खूप लाडात वाढवलेली आहे, त्यामुळे लग्नानंतर तिला कोणताही त्रास होऊ नये याची काळजी घे. तेव्हा सागर म्हणाला, तुम्ही काळजी करू नका, तिला आनंदी ठेवण्याची जबाबदारी माझी. तिचे बाबा ठीक आहे म्हणाले आणि पुढची बोलणी करण्याकरिता आम्ही दोन दिवसात तुझ्या घरी येऊ असे सांगितले. सागर ज्या कंपनीमध्ये काम करत होता त्याच कंपनीमध्ये त्याला राहायला घर दिले होते. तेव्हा रुपालीचे बाबा सागरच्या आईला भेटण्यासाठी त्याच्या घरी पोहोचले. तेव्हा मायाताईंनी त्याचे खूप छान स्वागत केले. बोलता बोलता त्या म्हणाल्या, आम्ही खूप साधी माणसं आहोत. तुमची मुलगी आमच्या घरात सून नाही तर मुलीप्रमाणे राहील. तुम्ही तिची काळजी करू नका. सर्व बोलून झाल्यानंतर त्यांनी एक शुभ मुहूर्त काढला आणि काही दिवसांनी रुपाली आणि सागरचे लग्न धुमधडाक्यात लावले. रुपाली एका श्रीमंत कुटुंबात लाडात वाढलेली मुलगी होती. तिला एक भाऊ होता आणि खूप शिकलेली होती. दिसायला जेवढी सुंदर होती तेवढीच बोलायला तिखट होती. तिच्या मनाविरुद्ध जर एखादी गोष्ट झाली तर ती पूर्ण घर डोक्यावर घेत होती. सागर खूप खुश होता. दोघा नवरा बायको एक महिन्यानंतर हिंडण्या फिरण्यात घालवला. त्यानंतर सागर ऑफिसला जायला लागला आणि सागर ऑफिसला गेला की रुपालीने आपल्या मैत्रिणींना घरी बोलवणे सुरू केले, ज्या पत्ते खेळायच्या, नाचायच्या आणि कधी कधी दारू सुद्धा प्यायच्या.
प्यायच्या पूजापाठ करणाऱ्या मायाताईंना सु सुनेचे वागणे आवडत नव्हते. काही दिवस त्या गप्प राहिल्या, पण एके दिवशी त्या रुपालीला म्हणाल्या, सुनबाई, चांगल्या घरातील मुलींना सुनांना हे शोभत नाही. सासू एवढेच बोलली आणि मग काय, यानंतर रुपालीने खूप गोंधळ घातला. ती सागरला म्हणाली, तू तुझ्या आईला नीट समजावून सांग की त्यांनी माझ्या लाईफमध्ये अजिबात इंटरफेअर केलेलं मला चालणार नाही. सागर आपल्या बायकोला चांगलेच ओळखत होता, त्यामुळे तो त्याने आईला समजावले की तू रुपालीच्या कोणत्याही कामामध्ये दखल घेऊ नकोस ना तिला काही बोलू नकोस. त्या दिवशी मायाताई खूप रडल्या. हे चांगल्या घरात असे काय होऊन बसले असे त्या म्हणाल्या. काही दिवसानंतर एक दिवशी मायाताईंनी स्वयंपाक खोलीत जाऊन पाहिले तर सर्व डबे रिकामे होते. शेवटी त्यांनी थकून आपल्या मुलाला सागरला फोन केला. त्या म्हणाला, अरे सागर, तू परत केव्हा येणार आहेस? तेवढे किराणा सामान तू भरून दिले होतेस ते सर्व संपले आहे. मी कालपासून उपवाशी आहे. मला वाटले होते तू काल येशील, मी तुझी खूप वाट पाहिली पण तू आला नाहीस. आता तूच सांग मी काय खाऊ आणि माझ्याकडे पैसेही नाहीत. इथे शेजारी कोणाला काही मागितले तर तुमचीच बदनामी होईल. पण आता मला भूक सहन होत नाही. भुकेने माझा जीव जायची वेळ आली आहे असे मुलाशी बोलताना मायाताईचे डोळे पाणावले. सागर म्हणाला, अगं आई थांब, आत्ता मला बोलू देशील की नाही? रुपालीने तर जाताना तुला सर्व किराणा सामान भरून दिले होते, एवढ्या लवकर संपलेही? आणि हे रडायचे नाटक आधी बंद कर. हे बघ, माझ्याकडे सध्या तरी तुझ्याशी बोलायला वेळ नाही. इथे रुपालीच्या आईबाबांच्या लग्नाचा वाढदिवस आहे. इथली देखरेख मी नाही करणार तर मग कोण करणार? अजून आठ दहा दिवस झाले नाहीत, तू फोन करून माझा सगळा मूड खराब केला. हे बघ, तुला भूक सहन होत नाही तर तू आम्ही येईपर्यंत तू समोरच्या आशा काकांकडून अर्धी भाकरी मागून खा, पण आता पुन्हा फोन करून मला त्रास देऊ नकोस. एवढे बोलून सागरने फोन बंद केला. आई पुढे काय बोलणार हेही त्याला गरजेचे वाटले नाही. आई कालपासून उपवाशी आहे याच्यासाठी त्याला काही देणं घेणं नव्हतं. मायाताई मनातल्या मनात म्हणाल्या, ह्याच मुलाला जेव्हा लहानपणी भूक लागली तेव्हा जर घरात किराणा सामान नसेल तर मी चार धुनी भांडी करून याचे पोट भरले, त्याला कधीच उपाशी ठेवले नाही. आणि आज त्याला त्याच मुलाला आईने भुकेने व्याकुळ झाले हे सांगून त्याच्या सासू सासऱ्यांना खुश करण्यासाठी बायकोच्या माहेरी गेला आहे. लग्नानंतर मुलगा एवढा कसा बदलतो की त्याला आपल्या आई वडिलांना होणारा त्रास दिसत नाही, असा विचार करता करता मायाताईंच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. माणसाला परिस्थिती समजते, पण ह्या पापी पोटाचे काय करावे, ह्याला परिस्थिती थोडी ना समजते. मायाताईंनी मग घरासमोर राहणाऱ्या आशाताईंकडून एक भाकरी मागून चटणीसोबत खाल्ली. पण असे त्या कुठवर मागून खाणार होत्या. त्यांनी सकाळी सकाळी आपल्या दारात लावलेल्या झाडांची काही फुले तोडली आणि जवळ शहराजवळ एका मंदिराच्या बाहेर फुले विकण्यासाठी बसल्या. आता हे त्यांचे दररोजचे काम चालू झाले होते. फुले विकून मिळालेल्या पैशातून दुसरे काही नाही, पण त्यांना त्या पैशातून दोन वेळच्या खाण्याचा खर्च निघत होता. तिथे कोणी ना कोणी त्यांना ओळखले आणि त्यांच्या मुलाचा अपमान होऊ नये म्हणून त्या आपला चेहरा पदराने झाकून घेत होत्या.
मंदिरात दर्शन घेणाऱ्या लोकांच्या गर्दी असतानाही एक माणूस होता जो रोज त्यांच्या दया करून कधी त्यांना जेवण तर कधी शंभर रुपये देऊन जायचा. पण जेव्हाही तो मायाताईंकडे पैसे देण्यासाठी जायचा तेव्हा त्या चेहऱ्यावर आणखी जास्त पदर घ्यायचा. एके दिवशी जोराचा वारा सुटला होता तेव्हा मंदिरात कोणीही दर्शन घेण्यासाठी आले नव्हते. मायाताई बिचाऱ्या भुकेने व्याकुळ झाल्या होत्या. कोणी ना कोणी येईल आणि काहीतरी खायला मिळेल ह्या आशेने वाट पाहत होत्या. तेव्हा तो माणूस आला आणि मंदिरात दर्शनासाठी दर्शन घेण्यासाठी जाऊ लागला. वारा आल्या असल्यामुळे मायाताईंच्या डोक्यावरचा पदर खाली पडला. तेव्हा त्या माणसाची नजर मायाताईंवरती पडली आणि त्यांना पाहून त्याच्या पायाखालची जमीन सरकली. त्यांना खूप मोठा धक्का बसला. मायाताईंनी पटकन डोक्यावर पदर घेतला आणि त्या तिथून जायला लागल्या. तो माणूस अजून हटका बक्का होऊन त्या मायाताईंकडे एकटक पाहत होता. त्यांची अशी अवस्था पाहून त्यांच्या डोळ्यातून पाणी आले. मायाताई घरी निघून गेल्या. पतीच्या मृत्यूनंतर त्यांची अशी अवस्था होईल असा त्यांनी विचार कधीच केला नव्हता. असे दिवस सरत होते. थोड्याच दिवसात सागर एका मुलाचा बाबा बनला. रुपालीने मुलाला जन्म दिला होता, पण त्याचे पालनपोषण करत होती, कारण रुपालीला पार्टी आणि शॉपिंगमधून वेळच मिळत नव्हता. त्यांनी बाळाचे नाव अक्षय ठेवले. अक्षयचा पहिला वाढदिवस झाला होता, त्यामुळे सागरने घरात खूप मोठी पार्टी ठेवली होती. त्या सागरने त्याच्या बहिणीला अर्चनालाही बोलवले होते. अर्चना आली म्हणून मायाताई खूप खुश झाल्या होत्या. लेकीचे माहेर जवळ असून सुद्धा कधी ती येत नव्हती. त्यामुळे बऱ्याच दिवसांनी आज अर्चनाला आणि तिच्या मुलांना पाहून त्यांना खूप आनंद झाला होता. पण तिने कार्यक्रमाला आलेले रुपालीच्या आईला अजिबात आवडले नव्हते. वाढदिवस खूप छान साजरा झाला. दुसऱ्या दिवशी अर्चना तिच्या सासरी जायला निघाली तेव्हा रुपालीच्या आईने घरात आरडाओरड केला. ती रुपाली म्हणाली, माझी सोन्याची अंगठी बांगडी हरवली आहे. मी इथे ड्रेसिंग टेबलवरच ठेवली होती आणि माझा संशय तुझ्या ह्या नंदेवर आहे. मला तिची बॅग पाहायची आहे. तेव्हा रुपले रुपालीने अर्चनाची बॅग सर्वांसमोर उघडली तर तिच्या बॅगमध्ये सर्वात खालच्या बाजूला आईची बांगडी पाहून ती जोरात ओरडली, अरे सागर, बघ तुझी ही चोर बहीण. अगं ये तुझ्या माझ्या आईची बांगडी एवढी आवडली तर तिच्याकडून मागून घ्यायची ना, चोरी करायची काय गरज होती? अर्चना म्हणाली, नाही नाही, मी बांगडी चोरली नाही. बांगडी माझ्या बॅगमध्ये कशी आली हे मला देखील ठाऊक नाही. बहीण एवढे सांगूनही सागर त्याच्या बायकोचे बोलणे खरे वाटले आणि भावाने तिला चोर म्हणून घराबाहेर काढले. पण जाता जाता अर्चना म्हणाली, रुपाली जरा देवाला घाबर. जो आरोप तू विनाकारण माझ्यावर लावलास, एक दिवस बघशील तुझ्यासोबत सुद्धा. ती पुढे काही बोलली नाही आणि बिचारी अर्चना आईला न भेटता रडत आपल्या घरी परतली आणि त्यानंतर ती माहेरी कधीच आली नाही. अर्चनाचा काही दोष नसताना तिच्या तिच्यावर चोरीचा आरोप केला हे मायाताईंना सहन झाले नाही आणि तेव्हापासून त्या सतत आजारी पडू लागल्या. मुलीच्या आठवणीत मायाताई रडत असायच्या. काही दिवसांनी रुपाली सागरला म्हणाली, सागर, आईचा फोन आला होता. पुढच्या आठवड्यात आई बाबांच्या लग्नाचा वाढदिवस आहे, त्यामुळे त्यांनी आपल्याला बोलावले आहे. तेव्हा सागर म्हणाला, सर्व ठीक आहे, पण आईचे काय करायचे? ती आजारी असते आणि आईला इथे एकटीला सोडून कसं जायचं? तेव्हा ती म्हणाली, मग तुझे काय म्हणणे आहे? हे बिनकामाचे ओझे मी माझ्यासोबत माझ्या माहेरी घेऊन जाऊ.
म्हणजे माझे दादा वहिनी, पाहुणे, नातेवाईक वगैरे यांना पाहून माझी टिंगल करू देत. अरे तुझ्या आईला व्यवस्थित बोलता तरी येतं का? ह्या कशा अडाणी आहेत यांचे प्रदर्शन करायचे आहे का? तिथे त्यांना घेऊन जाऊ. आणि तसेही आपण माझ्या माहेरी चार पाच दिवस जाणार आहोत आणि कार्यक्रम झाल्यावर चार पाच दिवस राहणार आहोत. मग तोपर्यंत तुझी आई आपल्यासोबत माझ्या माहेरी कशी राहील? हे बघ सागर, आपण दोघे जाऊ, आईला राहू दे तिथे, आठ दहा दिवसांचा तर प्रश्न आहे. यावर सागर म्हणाला, अगं पण हाही विचार कर, आपण तिकडे गेले तर मग आईचे खाणेपिणे कोण बघेल? बाजारातून सामान कोण आणून देईल? आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे आईला जेवण स्वतः बनवून देऊ शकेल का? रुपाली म्हणाली, सागर तुला तुझ्या आईची काळजी कधीपासून वाटायला लागली? त्यांना सगळ्यांचा स्वयंपाक कराय करायचा नाही, बनवती एकट्यासाठी. जर तुझी आई भांडी, कपडे, झाडू अशी कामे करू शकतात तर मग त्यांना स्वतःपुरते जेवण बनवता येईलच की. यापुढे सागर काहीच बोलला नाही. रुपाली म्हणाली, आई बाबांना अॅनिव्हर्सरीसाठी एक छानशी भेटवस्तू द्यावी लागेल, त्यामुळे मी पटकन तयार होऊन येते, आपण लगेच बाहेर जाऊया. सरस्वती ताई त्या नवरा बोल बायकोचे बोलणे शांतपणे ऐकत होत्या. दुसऱ्या दिवशी सकाळी मायाताईंनी अंगणात बसल्या होत्या. त्यांना सागरचे बोलणे बोलायचे होते. तेवढ्यात रुपाली तिथे आली आणि म्हणाली, आई घरातील सर्व कामे झाली आहेत का? आई म्हणून तुम्ही इथे निवांत बसले आहात. तेव्हा मायाताई म्हणाल्या, सुनबाई सागर तयार झाला का? तो आज ऑफिसला जाणार नाही का? रुपाली आपल्या भुवया उंच करत म्हणाली, का तुम्हाला काही पाहिजे होते का त्याच्याकडून? म्हणजे काही मागायचे आहे का त्याला? त्यामुळेच तुम्ही आज तुमच्या मुलाबद्दल विचारपूस करत आहात. तेवढ्यात सागर त्याच्या खोलीतून बाहेर आला आणि म्हणाला, रुपाली मला उशीर होत आहे, लवकर नाश्ता दे. मायाताई मुलाकडे गेल्या आणि म्हणाल्या, बाळा सागर बाळा, तुझ्या बाबांच्या पेन्शनचे पैसे काढले आहेत, मला थोडे पैसे हवे आहेत. हे बघ, मला स्वतःचे पैसे तुझ्याकडून मागायला नको वाटते, त्यामुळे यापुढे पेन्शनमधील काही पैसे मला देत जा. आणि बाळा, मी हे ऐकले आहे तुम्ही दोघे तुझ्या सासू सासऱ्यांच्या लग्न वाढदिवसाकरिता जात आहात. तेव्हा रुपाली म्हणाली, आम्ही प्रोग्राम बनवला नाही की लगेच यांची जासूसी चालू झाली. मी म्हणत होते ना तुम्हाला, तुमची आई दरवाजाबाहेर बसून आपले सगळे बोलणे ऐकत असते. आता दिसले का तुमच्या आईचे रंग? आणि आई एक सांग, तुम्हाला पेन्शनचे पैसे कराय कशाला हवे आहेत? मी म्हणते तुम्हाला पैशांची काय गरज आहे? जेवण पाणी तर आम्ही खाऊ घालतो, तर मग तुमच्या हातामध्ये पैसे कशासाठी द्यायचे? सागर म्हणाला, आई रुपाली बरोबर बोलत आहे, तुला पैसे कशासाठी हवे आहेत? आणि आई तुला हे शोभतं का सुनेचे मुलाचे बोलणे चोरून ऐकणे? तुला लाज वाटायला पाहिजे. मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती. मायाताई म्हणाल्या, अरे मी चोरून ऐकले नाही, तुम्ही दोघे मोठमोठ्याने बोलत होतात, ते बोलणे माझ्या कानावर पडले. सागर म्हणाला, आई तू बाबांच्या पेन्शनबद्दल बोलतेस तर ते पैसे मी रुपालीच्या हातामध्ये देतो, त्याच पैशातून ती घर सांभाळते आणि तुला त्या पैशांचा हिशोब पाहिजे तर तिच्याकडून घेत जा. तेव्हा मायाताई म्हणाल्या, नाही बाळा, असे काही नाही. तुला असे वाटते का तुझी आई तुझ्याकडून पैशांचा हिशोब मागेल? तुला तुझ्या आईवर जरासुद्धा विश्वास नाही का? त्यापुढे म्हणाल्या, अरे बाळा, मी कधी कधी मंदिरात किंवा बाजारात जाते तेव्हा तिथे मला काही खरेदी किंवा काही दान करण्याची इच्छा होते. त्यामुळे मला असे वाटले की काही पैसे माझ्याकडेही हवेत. तेव्हा सागरने विषय बदलला आणि म्हणाला, आई तुला कोणी सांगितले की मंदिरात जाऊन दरवेळेस दान द्यायला? हे बघ आई, तुला पैसे हवे असतील तर इथे डब्यातील काही पैसे आहेत, दान द्यायला चार पाच रुपये दिले तरी चालतील, शंभर दोनशे देण्याची काही गरज आहे का? त्यामुळे तू या डब्यातील पैसे घेत जा खर्च कर करायला. तेव्हा मायाताई म्हणाल्या, ठीक आहे, मी पैशांचे सोडून देते, पण बेटा तुम्ही गेल्यावर मी एकटी दहा दिवस कसे? त्या पुढे बोलणार तेवढ्यात रुपाली रागाने किचनमधून बाहेर आली आणि म्हणाली, तुम्हाला असे वाटते का आम्ही आयुष्यभर तुमची सेवा करत राहावी? कितीतरी दिवसातून आम्ही दहा दिवसांसाठी बाहेर चाललो झाले सुरू, दहा दिवस मी एकटी कशी राहणार म्हणे. हे बघा, आम्ही परवा निघणार आहोत, त्याआधी पूर्ण घराची साफसफाई करा. नाश्ता करून निघून गेल्या मायाताई. मुलाच्या उत्तराची वाट पाहत होत्या. दोन दिवसांनी रुपालीने त्यांच्या पूर्ण घराचे काम करून घेतले आणि स्वयंपाकघरात ठेवलेले तूप, लोणी, बिस्किटे आणि इतर खायच्या वस्तू तिने आपल्या कपाटामध्ये ठेवून कुलूप लावले. दोन दिवसांनी सर्वजण निघाले. जाताना रुपाली म्हणाली, आई हे दोनशे दोन हजार रुपये तुम्ही तुमच्याजवळ ठेवा. मायाताईंनी भरून आले. त्यांना वाटले की सुनेला त्यांची खूप काळजी आहे. तेव्हा त्या म्हणाल्या, अगं सुनबाई, मला पैशांची काय गरज? तेव्हा रुपाली म्हणाली, मी तुम्हाला मजा करण्यासाठी पैसे दिलेले नाहीत, इमर्जन्सीसाठी लागतील म्हणून देत आहे. आणि हो, घरामध्ये दोन किलो बटाटे, दोन किलो कांदे, ज्वारीचे पीठ आणि तांदूळसुद्धा ठेवलेले आहे. आणि पैसे दिले म्हणून उगाच तुम्हाला फळे भाज्या खरेदी करण्यासाठी काही गरज नाही. घरात तुमची औषधेसुद्धा आहेत, त्यामुळे मला असे वाटत नाही की हे दोन हजार रुपये तुम्हाला लागतील. आता आम्ही निघतो, असे बोलून ते तिघे निघून गेले. आणि आज जेव्हा घरातील सर्व किराणा सामान संपले, सुनेने जी दोन हजार रुपयाची नोट दिली होती ती फाटलेली होती, त्यामुळे त्यांच्याकडे खर्च करण्यासाठी पैसे नव्हते. त्यामुळे नाईलाजाने मायाताईंना पोट भरण्यासाठी फुले विकण्याचे काम करावे लागले. मंदिरात मंदिरातून मायाताई घरी पोहोचल्या तेवढ्यात फोनची घंटी वाजली. त्यांनी फोन घेतला तर त्यांच्या मुलाचा अर्चनाचा फोन होता. ती म्हणाली, हॅलो आई, कशी आहेस? मुलीचा आवाज ऐकून मायाताईंचा कंठ दाटून आला. त्या म्हणाल्या, अर्चू, तुझा भाऊ तुझ्या बायको मुलांसोबत त्याच्या सासरी गेला आहे आणि मी एकटीच इथे आहे. अर्चना म्हणाली, आई तू इकडे एकटी कशी राहत आहेस? अगं तुझे हात किती थरथरतात, मग तू जेवण कसे बनवतेस? मायाताई म्हणाल्या, काय करू बाळा, तुझ्या वहिनीने कामवाली बंद केली, त्यामुळे दोन वर्षापासून घरातील सर्व कामे मी एकटीच करत आहे. तुझी वहिनी फक्त भाज्या बनवते आणि बाकीचे सर्व कामे मी एकटी करते. मग स्वतःसाठी जेवण बनवले तर त्यात काय एवढे? तू काही काळजी करू नकोस, असे बोलून त्यांनी फोन ठेवून दिला. दुसऱ्या दिवशी सकाळी दहा वाजता कोणीतरी दरवाजा वाजवला. मायाताईंनी दरवाजा उघडला तर समोर अर्चना होती. तिला पाहून त्यांचे डोळे भरून आले. त्या म्हणाल्या, अर्चना तू अचानक कशी आलीस? त्यांची दोन नातवंडे आजीला बिलागली. मायाताईंनी खूप आनंद झाला. त्या म्हणाल्या, बाळांनो किती दिवस झाले तुम्हाला पाहिले नाही. अर्चना मला सांग, तू आज पुन्हा तुझ्या आईची आठवण कशी आली? तेव्हा अर्चना म्हणाली, आई तुला ठाऊक आहे ना दोन वर्षापूर्वी काय झाले होते? वहिनीने माझ्यावर चोरीचा आरोप लावला होता, त्यामुळे मी इथे बंद केले होते. पण आई तू एकटी आहेस हे समजले, मग मी तुला एकटीला कशी सोडू शकते? आणि आई मी तुझ्यासाठी एवढी परकी झाली आहे का? त्यांचा जावई म्हणाला, आई त्या दिवशी मंदिरात आलो तेव्हा मी तुम्हाला पाहिले आणि म्हणाला धक्का बसला, तुमच्यावर अशी वेळ आली तरी तुम्हाला तुमच्या मुलीचा जावयाचा फोन करून सांगणे गरजेचे वाटले नाही का? मायाताईचे डोळे पाणावले होते आणि म्हणाल्या, माझ्या मुलीवर चोरीचा आरोप झाला, मग मी तिला कोणत्या तोंडाने फोन करू आणि मदत मागणार होते? अर्चना म्हणाली, आई वहिनीने माझ्यावर चोरीचा आळ घेतला, तू नाही. मग तू फोन करायचा मला, करून बोलू शकली असतीस ना. आडच्या टाळ्यातील पाणी पाटण अर्चना म्हणाली, बरं आई ते जाऊ दे, मला खूप भूक लागली आहे, सांग बरं तू आज मला काय खाऊ घालणार आहेस? मायाताईंनी म्हणाल्या, थांब बाळा मी काहीतरी घेऊन येते. पण खरे तर घरामध्ये काहीच खायला नव्हते. त्या किचनमध्ये गेल्या आणि उगाच डबे शोधू लागल्या. त्यांना काही मिळाले नाही, कारण रुपालीने आधी सर्व वस्तू कपाटामध्ये ठेवून दिलत्या, कुलूप लावून गेली होती. अर्चना किचनमध्ये गेली आणि म्हणाली, आई सांग काय करायचे आहे, मी तुला मदत करते. मायाताई नाराज स्वरात म्हणाल्या, बाळा घरात काही नाही आणि काहीच आणायला माझ्याकडे पैसेही नाहीत. अर्चनाला खूप वाईट वाटले. ती म्हणाली, आई तू उपवाशी आहेस. आई म्हणाली, माझ्या स्वतःच्या पेन्शनचे पैसे असताना सुद्धा मुलाचे आणि सुनेचे मला भिकारी भिकारी बनवले आहे. असे बोलताना त्या रडायला लागल्या. अर्चनाने आईच्या डोळ्यांतील अश्रू पुसले आणि म्हणाली, आई पूर्वी तर खूप अशी नव्हतीस, अगं तू त्यांना का घाबरतेस? तेव्हा अर्चनाचा नवरा शेखर म्हणाला, आई हे बघा मी पाच मिनिटांमध्ये जेवण ऑर्डर करतो. त्याने पटकन ऑनलाईन जेवण ऑर्डर केले. काही वेळाने जेवण झाले. अर्चनाने सर्वांना जेवण वाढले. मायाताई अशा खात होत्या की जसे काही खूप वर्षांपूर्वी जेवल्याच नाहीत. अर्चना आईची झालेली अवस्था पाहून रडत होती. जेवणानंतर जेवण झाल्यानंतर घरासमोर राहणाऱ्या आशाताई आल्या आणि म्हणाल्या, मायाताई अर्चना आली आहे का? तेव्हा सरस्वतीताई हसल्या आणि म्हणाल्या, हो हो आशा, तिच्या सोबत माझी नातवंडे आणि जावई बापूही आले आहेत. असे खरे तर आज मला हे घर भरल्यासारखे वाटत आहे. तेवढ्यात अर्चना आशाताईंसाठी चहा घेऊन आली. तेव्हा आशाताई म्हणाल्या, अगं माया, आईचे दुःख फक्त एक मुलगी समजू शकते. बघ तुझ्या सुनेने मी घरी आल्यावर एकदाही मला पाणी देखील दिले विचारले नाही आणि आज तुझ्या मुलीने माझ्यासाठी चहा बनवला आहे. आशाताई अर्चनाला म्हणाल्या, अर्चना तुझ्या आईला एकतर न्याय मिळू दे किंवा इथून त्यांचं कायम कायमचे घेऊन जा. खूप वाईट अवस्था आहे.
त्यांची आणि तुझा भाऊ काही बोलत नाही. आशाताई अर्चनाला म्हणाले, हे बघ अर्चना, मी माझ्या पेन्शनचे पैसे स्वतःकडे ठेवते, त्यामुळे माझी सून आणि मुलगा रागाने घर सोडून निघून गेले आहेत. आता एवढ्या मोठ्या घरात मी एकटी राहते, पण माझे आयुष्य स्वतःच्या मर्जीने जगते. आता मला जर कधी मरण आले तर त्याचे मला काही वाटणार नाही. अर्चना आणि मायाताई एकटक आशाताईंचे बोलणे ऐकत होत्या. अर्चना म्हणाली, तुम्ही बरोबर केले काकू, तुमच्या पेन्शनवर तुमचाच अधिकार असला पाहिजे ना की तुमच्या मुलांचा. तुमच्या मुलाला आणि सुनेला तुम्हाला सोडून रागाने निघून गेले याचा अर्थ त्यांना तुम्ही नाही तर तुमचे पैसे हवे होते. अर्चना पुढे म्हणाली, आता माझ्या आईने ही असं खंबीर व्हावं असे मला वाटते. तेवढ्यात रुपालीचा फोन वाजला. मायाताईंनी फोन उचलला. ती म्हणाली, आई मी येण्याआधी घराची साफसफाई करा. मला सांगा तुमच्या मागे कसला आवाज येत आहे? तुम्ही घरी बोलवले, कोणाला बोलवलं आहे? तेव्हा मायाताई घाबरल्या आणि ततपप करू लागल्या. ती म्हणाली, असे ततपप का करत आहात? स्पष्ट सांगत नाही का कोण आले आहे? तेव्हा अर्चना आली आणि तिने आईच्या हातातून फोन घेतला आणि म्हणाली, वहिनी काय झाले? मी आले आहे. आता मी माझ्या आईला सुद्धा भेटायला येऊ शकत नाही का? तेव्हा रुपाली म्हणाली, अरे तुम्ही होय, आता काय चोरी करायला आला आहात का? तर आमच्या मागे हे सर्व चालले आहेत. मला एक सांग, तुला कोणी बोलवले बोलवले आहे? तू तर दोन वर्षापूर्वी रागाने पुन्हा येणार नाही असे बोलून गेली होतीस ना, मग कसे काय माझ्या घरी परत आलीस? तेव्हा अर्चना म्हणाली, हे तुझे घर असेल पण हे घर माझेही आहे आणि मी रागाने गेले होते तेव्हा तुम्हा दोघांमुळे, माझ्या आईमुळे नाही. इथे माझी आई उपाशी आहे, तुम्हाला काही वाटत नाही तर एकतर माझ्याच आईचे पेन्शनचे पैसे घेता आणि वरून तिच्यावर अधिकार गाजवता. रुपाली म्हणाली, तू आमच्यामध्ये पडू नकोस, काय भेटायचे ते भेट तुझ्या आईला आणि आम्ही यायच्या आधी निघून जा. अर्चना म्हणाली पुढे, अगं वहिनी तू आता माहेरी गेलीस आहेस ना, कमीत कमी तिथे तरी शांत राहा, नाहीतर तुझ्या भावजाया तुला शिकवीन शिकवणी देऊन येतील आणि मग तू तिथे पुन्हा गेलीस की ती तुझ्याशी तसे वागव वागतील जशी तू आमच्याशी बोलत आहेस. असे बोलून तिने रागाने फोन ठेवून दिला. तेव्हा रुपालीला अर्चनाचा खूप राग आला. ती तिच्या नवऱ्याला बहीण आणि आई विरुद्ध भडकवायला लागली. इकडे माया मायाताई खूप घाबरल्या होत्या. त्या म्हणाल्या, अगं का का बोललीस तू? आता उगाच भांडणे होतील. तेव्हा अर्चना म्हणाली, आई तू का घाबरतेस? हे घर बाबांनी बनवले आहे. तुला आज तुला आज ठरवायला हवे की यापुढे तुला तुझे म्हातारपण कसे घालवायचे आहे. आई मला सांग, तुझे स्वतःचे पैसे असताना सुद्धा तुला तुझ्या सुनेकडे मुलांकडे पैशासाठी हात पसरावे लागत आहेत का? अशा काकूंच्या आनंदाचे आयुष्य उरलेले आयुष्य जगायचे. मुलीच्या बोलण्यामुळे सरस्वती ताईंमध्ये आत्मविश्वास जागा झाला आणि त्यांनी आपल्या नवऱ्याच्या एका वकील मित्राला बोलून घेतले आणि त्याला सर्व घडलेली घटना हकीकत सांगितली आणि घराची नवीन कागदपत्रे तयार करून घेतले. त्यामध्ये नॉमिनी म्हणून मायाताईंनी आपल्या मुलीचे नाव होते. दुसऱ्या दिवशी रागाने रुपाली तिच्या कुटुंबासहित पुन्हा घरी आली आणि आपल्याबरोबर तिने आपल्या नंदेबरोबर खूप भांडण करायला सुरुवात केली. भाऊ हाताची घडी घालून पाहत होता तेव्हा त्याला पाहून अर्चना म्हणाली, विचार करत होते ही तर परकी आहे, पण दादा तुला आपल्या आईचा होणारा त्रास दिसत नाही का? बरोबर आहे, कसा समजेल, तू तर तुझ्या बायकोच्या ओंजळीने पाणी पितोस. तेव्हा रुपाली म्हणते, हे बघ, तुझ्यासाठी हे चांगले राहील की तू तुझे सामान आणि तुझ्या मुलांना घेऊन या घरातून निघून जा. तेव्हा अर्चना हसून म्हणाली, एक घर सुद्धा माझे आहे, माझ्या देखील यात हिस्सा आहे. आता ही गोष्ट वेगळी आहे की आजपर्यंत मी माझा हिस्सा कधी मागितला नाही. रुपालीला खूप राग आला. ती म्हणाली, एक तर चोर आणि वरून शिरदोर. मायाताई म्हणाल्या, खबरदार सुनबाई, जर यापुढे माझ्या मुलीला चोर म्हणशील तर माझ्यापेक्षा वाईट कोणी नसेल. तेव्हा रुपाली म्हणाली, अरे वा, एका आठवड्यामध्ये मुलीने जावायला खाऊ पिऊ घालून खूप ताकद वाढवली आहे वाटतं. हे बघा आई, तुमच्या मुलीला इथून जायला सांगा, नाहीतर मी हिला धक्के मारून बाहेर काढेन. असे बोलतानाच मायाताईंच्या संयमाचा बांध तुटला आणि त्यांनी रुपालीच्या एका कानशिलात ठेवून दिले आणि म्हणाल्या, नालायक बाई, माझ्या मुलीला चोर म्हणताना तुला लाज कशी वाटत नाही? हे घर माझे आहे, त्यामुळे माझी मुलगी या घरातून बाहेर जाणार नाही. तेव्हा सागर म्हणाला, आई तू माझ्या बायकोवर हात कसा उचलू शकतेस? तेव्हा आईने आपल्या मुलाच्या कानशिलात ठेवून दिली आणि म्हणाल्या, आत्ताच्या आत्ता माझे घर खाली कर. तेव्हा सागर म्हणाला, तू मला या घरातून बाहेर काढू शकत नाहीस. तेवढ्यात अचानक वकील साहेब आले आणि म्हणाले, तुला त्या तुला बाहेर काढू शकतात, कारण हे घर तुझ्या आईच्या नावावर आहे. तुम्ही लोक त्यांची पेन्शन स्वतःकडे ठेवून घेता, हे तर योग्य नाही. सागर आश्चर्यचकित होऊन वकिलाकडे पाहू लागला. वकिलाने कोर्टातील पेपर सागरच्या हातामध्ये ठेवले आणि म्हणाला, दोन दिवसाच्या आत हे घर खाली करावे लागेल आणि आजपर्यंत जेवढे पैसे पेन्शनचे तुम्ही खर्च केले आहात ते सर्व पैसे मायावहिनीला परत करावे लागतील, नाही जर तुम्हाला जेलची हवा खायला लागेल. बघा, विचार करा आणि तुम्हाला काय योग्य वाटेल ते करा. सागरने रुपालीला इशारा केला आणि दोघे आईचे पाय धरून रडायला लागले. तेव्हा मायाताई म्हणाल्या, हे खोटे अश्रू कोणा दुसऱ्यांपुढे दाखवा, कारण मी तुम्हाला खूप चांगली ओळखते. अरे मी तेव्हाच तुमच्या विरुद्ध आवाज उठवायला पाहिजे होता, कारण तुम्ही लोकांनी मला माझे पैसे स्वतःचे असताना भिकाऱ्याप्रमाणे आयुष्य जगायला मजबूर केले. निघा माझ्या घरातून, आता मला तुमचे तोंड पाहण्याची इच्छा नाही. त्यानंतर सरस्वतीताई मुलीचा आधार घेऊन आपल्या खोलीमध्ये गेल्या. दोन दिवसांनी सागरने घर खाली केले, पण आता आई एवढ्या मोठ्या घरात एकटी राहणार कशी याची अर्चनाला काळजी वाटायला लागली. तिने आईला तिच्या घरी येऊन राहण्याचा आग्रह केला, पण मायाताईंनी तिला नकार दिला. मग अर्चनाने त्यांनी यावर एक उपाय शोधून काढला. तिने घरातील वरच्या दोन खोल्या भाड्याने दिल्या आणि खालच्या घरातील कामे करण्यासाठी एक बाई ठेवली, जी दिवसभर काम करायची आणि रात्री तिथेच आईसोबत राहायची. आता दररोज अर्चना फोन करू लागली, आपल्या आईबरोबर बोलायची आणि दोन तीन महिन्यातून एकदा माहेरी चक्कर मारायची. आता मायाताई आपल्या मर्जीने मर्जीप्रमाणे दोन दान दक्षिणा द्यायला आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत इकडे तिकडे फिरायला जायच्या. त्यामुळे त्यांचा बराच वेळ सुद्धा जात होता. त्यांनी मुलाबरोबर असलेले नाते केव्हाच तोडले होते.
असेच एक दिवस रुपालीचा मुलगा अक्षय मोठा झाला. रुपालीने अक्षयचे लग्न एका श्रीमंत कुटुंबातील मुलीसोबत प्रगतीबरोबर लावून दिले. प्रगती सुद्धा आपल्या सासूप्रमाणे आधुनिक विचारांची मुलगी. आता सागरला आईची खूप आठवण येत होती. जेव्हा आईला त्याची गरज होती तेव्हा तो आईला जराही वेळ देत नव्हता. एके दिवशी त्याला आईचे निधन झाल्याची बातमी समजली. तो एकटाच आईच्या अंत्यसंस्कारासाठी गेला होता. तो खूप रडला. अर्चनाने आईला मूकाग्नी दिला. आई गेल्यानंतर सागर सतत आजारी पडू लागला आणि काही काही महिन्यांनी एके दिवशी एका रात्री झोपेतच तो जग सोडून निघून गेला. सागर गेला आणि तेव्हापासून रुपालीचे हाल सुरू झाले. सुनेने तिच्याकडून मालकिनीचा हक्क हिरावून घेतला. ज्याप्रमाणे रुपालीने तिच्या सासू सासूला त्रास दिला, आज आज तसाच त्रास तिची सून रुपाली देत होती. आज रुपालीकडून चुकून एक खूप किमती शोपीस फुटला होता. तेव्हा तिची सून आणि रागाने म्हणाली, हे काय केले आहे तुम्ही? जेव्हा पाहावे तेव्हा काही ना काही तर तोडत असता. गपचूप एका ठिकाणी बसायला काय होते तुम्हाला? तेव्हा प्रगतीचे फरशीवर पडलेल्या काचेच्या तुकड्यांना साफ करण्यासाठी नोकराला सांगितले. अक्षय सुद्धा त्यावेळी ऑफिसमधून आला. रुपालीने अक्षयला सून रागवली बोलली असे सांगितले. तेव्हा तो म्हणाला, आई म्हणाला, आई प्रगती बरोबर बोलत आहे, तू एका ठिकाणी शांत बसत जा. हे बघ, तू तुझ्या खोलीबाहेर येत जाऊ नकोस. तुला तिथे तुझ्या खोलीमध्ये जेवण दिले जाईल. मी तर तुला खोलीमध्ये जेवण दिले जाईल असे म्हणतो, पण तू तर त्या बिचाऱ्या आजीला खोलीमध्ये बंद करून ठेवत होतीस आणि जेवण सुद्धा देत नव्हतीस. मुलाचे बोलणे ऐकून रुपालीने खाली मान घातली. आज प्रगतीचा वाढदिवस होता. तिच्या माहेरून तिची आई भाऊ आले होते. घरामध्ये पार्टी चालू होती. सर्व लोक पार्टीमध्ये मग्न होते. रुपालीला खोलीतून बाहेर येऊ नकोस अशी सक्त ताकीद दिली होती, पण तिला भूक लागली होती म्हणून ती बाहेर आली. तेव्हा प्रगतीला खूप राग आला. प्रगतीला सासूची लाज वाटत होती. वाढदिवस झाला आणि दुसऱ्या दिवशी प्रगतीची आई जावयाला नि जायला निघाली. तेव्हा तिने अचानक ओरडायला सुरुवात केली की माझा हिऱ्याचा हार हरवला आहे आणि त्यांनी सरळ अक्षयच्या आईवर आरोप केला की काल त्या बराच वेळ माझ्या गळ्याकडे नेकलेसकडे पाहत होते. तेव्हा अक्षय प्रगतीने रुपालीच्या खोलीची झडती घेतली आणि तो नेकलेस रुपालीच्या कपाटात सापडला. अक्षय म्हणाली, आई तू चोरी केलीस? प्रगती म्हणाली, माझ्या आई आईचा हार एवढा आवडला तर सांगायचे ना, दिला असता तिने तुम्हाला घालायला. रुपाली घाबरली आणि तेव्हा रुपालीला जाणवले की आपणही नंदेवर काही वर्षापूर्वी चोरीचा आरोप करून पाप केले. रुपालीला चोरीचा आरोप सहन झाला नाही. तेव्हा ती म्हणाली, हा हा चोरी चोरी असे म्हणत जोरजोरात हसायला लागली आणि अचानक बेशुद्ध पडली. तेव्हा डॉक्टरांनी सांगितले की त्यांना खूप मोठा धक्का बसला आहे, त्या अचानक मानसिक संतुलन हरवून बसल्या आहेत. खरे तर प्रगती आणि तिच्या आईने मुद्दाम रुपालीवर चोरीचा आळ घेतला होता. तिने चोरी केली नव्हती. आता रुपाली वेडी झाली आहे. अक्षय आणि प्रगतीने तिला सांगितले की त्यांना खूप मोठा धक्का बसल्यामुळे त्या आपले मानसिक संतुलन हरवून बसल्या आहेत. खरे तर प्रगती आणि तिच्या आईने मुद्दाम रुपालीवर चोरीचा आळ घेतला होता. तिने चोरी केली नव्हती. आता रुपाली वेडी झाली आहे. अक्षय आणि प्रगतीने तिला वेड्यांच्या हॉस्पिटलमध्ये भरती केली आहे. मित्रांनो, हे म्हणतात ते खरेच आहे की आपण जे इतरांसोबत जे करतो किंवा वागतो ते आपल्याला कधी ना कधी व्याजासह परत मिळते. परंतु तुमच्या कर्माचे फळ तुम्हाला इथेच भोगून जावं लागतं हे नेहमी लक्षात ठेवायला हवं. कारण कर्म हे रबरासारखं असतं. तुम्ही जितके ताणवाल तितक्याच वेगाने ते तुमच्याकडे परत येतं. त्यामुळे चांगले कर्म करा. आजची कथा कशी वाटली मित्रांनो, कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.